नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना नव्या माळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे नववी माळ आणि आज मुंडपारणं पण आहे. आमच्या इकडं आज धरल्या जातं. तर तुमच्या इकडं कधी आहे मुंडपारणं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की माझ्या मैत्रिणी उद्याच्याला धरणार आहेत, पण आमच्या इकडं नियमाने तर आज आहे आणि उद्याच्याला परडी भरायचा कार्यक्रम आहे. कारण की उद्याच्याला आमच्या इकडे जी नवधान्य निघल ना, बाजरी काय असं म्हणजे नवधान्य, तर त्याचं निवद केले जातात आणि आंबाड्याची भाजी, बेसन असा निवद उद्याच्याला चालतो. आणि उपास उद्या सुटतात, परवाच्या दिवशी पुरणपोळी असती. कोणी कोणी उद्या पण करतं, कोणी कोणी परवा करतं. तर मग मी तर परवाच करणार आहे. उद्याच्याला निवद आपला अशा भाकरीचा दाखवणार आहे, बाजरीचा. तर तुमच्या इकडे कसं आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मुंडपारणं कधी धरते ते पण सांगा. आमच्या इकडे आज आहे. तर माझा गट अशा पद्धतीनं काही इतका मस्त उगवलाय, चांगला दाटवाटा आलाय. आता तरी थोडा उंदराने खाल्ला इथं, जरा उंदराचा प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे. उंदरं पण गणपतीचंच उंदीर आहे, तर खाल्ल्याला काही वाईट नाही, चांगलंच आहे. तर चला बाय बाय.